शिव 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 ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, आज पुन्हा एकदा तुमचे adhyatmik shivpuran या चॅनलवर मनापासून स्वागत. आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय छोटे उपाय पाहणार आहोत. तर हे उपाय केल्याने माझा अवघडदानी भगवान शिव महादेव प्रत्येक स्त्री पुरुषाचे मनोवांछित इच्छा पूर्ण करणार. यामध्ये श्रद्धा आणि सबुरी सेवा खूप महत्त्वाचे आहे. भगवान शिवावर विश्वास ठेवून श्रद्धा ठेवून सबुरी करा, तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण करणार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. रोज सकाळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा, मन शांत राहते. घराच्या मुख्य दरवाजावर ओम नमः शिवाय लाल चंदनाने किंवा पिवळ्या चंदनाने लिहा किंवा महादेवाचे फोटो किंवा चित्र लावा. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकते. प्रत्येक सोमवारी नामस्मरण, चिंतन, पठण करा, अडथळे दूर होतात. प्रत्येक सोमवारी फक्त एक सफेद फूल बेलपत्र भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर अर्पण करा, घरात सुख समृद्धी येते. दुधामध्ये लाल चंदन टाकून महादेवांना तिलक लावा आणि त्रिपुंड ओढा, सर्व संकटे दूर होतात. दर गुरुवारी गरजूंना खिचडी अर्पण करा, पितृदोष शांत होतो. शिवलीला अमृतचा अकरावा अध्याय तसेच महादेवांची रोज आरती म्हणा, मनाला स्थैर्य मिळते. स्वामी समर्थ मंदिरात प्रत्येक मंगळवारी पिवळी फुले अर्पण करा, नकारात्मक शक्ती दूर होतात. रोज रात्री अंथरुणावर झोपताना किंवा बेडवर झोपताना ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करा किंवा एकवीस वेळेस जप करा, मनातील भीती दूर तसेच झोप शांत लागते. घरामध्ये सतत महादेवांचे नामस्मरण चालू ठेवल्याने वातावरण पवित्र राहते. घरात स्वामी समर्थांचा फोटो उजवीकडे ठेवा, तसेच महादेवांचे शिवलिंग हे दक्षिण उत्तर या दिशेला असावे, म्हणजे शिवलिंगावर पडणारे पाणी हे उत्तरेकडे येईल अशा पद्धतीने शिंपड ठेवा, शिवपिंड ठेवा. प्रत्येक कामात यश येते. भगवान भोलेनाथांच्या नावाचे सप्ताह नामजप आयोजित करा, घरात समाधान येते. प्रत्येक शनिवारी भगवान शिव यांच्या शिवलिंगासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करा, दुःख कमी होते. भगवान शिवाचे सकाळी रोज नमन करा, आरोग्य चांगले राहते. सोमवारी भगवान शिवाचे सौम्य आवाजात भजन आणि गुरुवारी स्वामी समर्थांचे सौम्य आवाजात भजन लावल्यास मन प्रसन्न राहते, सकारात्मक ऊर्जा येते. स्वामी महाराजांची त्रिसूत्री श्रद्धा, सबुरी, सेवा मनात कायम ठेवा, आयुष्य साकार होते. जिथे जिथे अडथळा येतो तिथे तिथे भगवान शिवाचे श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्र जप करा, मार्ग सुलभ होतो. भगवान शिवाच्या मंदिरात साप्ताहिक सेवा द्या, कर्मशुद्धी होते. भगवान शिवाच्या नावाने रोज जपत अस रोज जपत असले ठीक, नसेल प्रत्येक सोमवारी एक लिटर दूध दान करा. एक हजार दा-, गायी दान केल्याचे पुण्य लाभते. भगवान शिवाच्या मंदिरात रोज शक्य असेल ठीक, नसेल सोमवारी तरी शिवमंदिरात जाऊन साफसफाई करावी. एक बेलपत्र, एक लोटा जल अर्पण करा. मानसिक शांती मिळते. भगवान शिवाच्या शिवपुराणाचे श्रवण पठण करा, प्रेरणा मिळते. घरामध्ये एखादा कोपरा भगवान शिवाच्या ध्यानासाठी ठेवा. तो कोपरा खूप शक्तिशाली बनतो. शक्य असल्यास भगवान शिवाच्या नावाने आठवड्यातील एक दिवस उपवास करा. शिवपूजनात शिवभजनात पूजेत मन एकाग्र होते. प्रत्येक दिवशी भगवान शिवाचा महामृत्युंजय मंत्र वाचा किंवा पठण करा. तुमच्याजवळ काळ फिरकू शकणार नाही. भगवान शिवाचा मंत्र ओम नमः शिवाय किचनच्या मुख्य भिंतीवर पिवळ्या चंदनाने लिहा. अन्न शुद्ध राहते. स्वामीच्या नावाने आजारीग्रस्त व्यक्तीला औषधोपचार करा. तुमच्या कर्मबुद्धीच्या खात्यात सेवेबरोबर पुण्य मिळते. भगवान शिवाच्या नाप नामजपाबरोबर झाडांना रोज पाणी द्या. निसर्गाशी नाते जुळते. काही कारणास्तव भगवान शिवाची पूजा उपासना करण्यास वेळ मिळत नसेल तर दिवसातून फक्त एकदा अकरा वेळेस ओम नमः शिवाय जप करा. आत्मबल वाढते. भगवान शिवाचे मंदिरात प्रदोष दिवशी किंवा एकादशीला अखंड नारळ अर्पण करा. आर्थिक अडथळे दूर होतात. भगवान शिवाच्या शिवलिंगासमोर संध्याकाळी प्रदोष काळात शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून त्यात काळे तीळ टाका. अखंड लक्ष्मी प्राप्त होते. रोज सकाळी उठल्यानंतर पाच वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत पाणी प्या. शरीर आणि मन शुद्ध होते. सोमवारी गरजू व गरीब विद्यार्थ्यांना पेन व पुस्तक दान करा. शिक्षणातील अडथळे दूर होतात. प्रत्येक गुरुवारी स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर कडुनिंबाची पाने यथाशक्तीने अकरा एकवीस ठेवा. वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. श्री स्वामी समर्थ गुरुचरित्र वाचा किंवा अकरावा अध्याय वाचा. दैवी बल मिळते. शिवलिंगावर प्रत्येक गुरुवारी किंवा सलग अकरा गुरुवारी पिवळ्या फुलांची माळ, त्या माळ्यामध्ये अकरा फुले येतील अशी शिवलिंगावर अर्पण करा. व्यवसायात यश मिळते. स्वामींना पिवळं नैवेद्य उदाहरणार्थ बेसन लाडू, शिरा द्या आणि भगवान शिवशंकरांना साखर भात अर्पण करा. धनलाभ होतो. भगवान शिवशंकरांना रोज पाच शमीची पाने अर्पण करा. तसेच तुळशीमध्ये शाळीग्राम असेल तर पाच तुळशीची पाने अर्पण करा. नसेल तर देवघरामध्ये बालगोपालाचा रोज गोपालाला रोज पाच तुळशीची पाने अर्पण करा. रोगप्रतिकार शक्ती वाढते. भगवान शिवशंकरांना, स्वामी समर्थ महाराजांना प्रत्येक शनिवारी उडदाची डाळ अर्पण करा. शनिदोष नमतो. भगवान शिवाच्या नावाने रोज आपल्या गच्चीवर पक्ष्यांना दाणे खायला घाला किंवा घराच्या आजूबाजूला पक्ष्यांना धान्य खायला द्या. पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर रोज एक लिंबू ठेवा आणि दुसऱ्या दिवशी बदला. ते लिंबू वाहत्या पाण्यात विसर्जित करा किंवा नि-, निर्जन ठिकाणी टाकून द्या. यामुळे दृष्टीदोष दूर होतो. घराची पायरी असो, मंदिराची पायरी असो, प्रत्येक पायरी चढत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. आपल्या यशाची शिडी उंचच जाते. स्वामीच्या मूर्तीला, भगवान शिवाच्या शिवलिंगाला दर सोमवारी गंगाजल शिंपडा. पवित्रता आणि शांती येते. कुठल्याही नवीन कामाच्या अगोदर भगवान शिवाचे स्मरण करा. काम निर्विघ्नपणे पार पडते. रोज रात्री स्वामींच्या चरणी हात ठेवून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा स्मरण करा. रात्रभर रक्षण होते. रोज रात्री भगवान शिवाच्या नावाने अर्धा कप का होईना दूध प्यावे. पिण्यास सुरुवात करा. शरीरात ऊर्जा टिकते. आपल्या कपाळावरती हळदी कुंकू लावूनच पूजा करावी, तरच ती पूजा पूर्ण होते. बेलाची पानं वाहताना शिवपिंडीवर पालती करून व्हायची. बेलाचं पान तुम्ही तीन, पाच, सात या संख्येमध्ये वाहू शकता. शिव भगवान शिव इच्छित फळ देतात. आताच्या युगात म्हणजे कलियुगात भगवान शिवाच्या नावाने झाडे लावा किंवा त्यांचे संगोपन करा. पुण्य संचय वाढतो. दर गुरुवारी श्री स्वामी समर्थांना पाच बदाम अर्पण करा. आर्थिक अडचणी दूर होतात. दररोज पूजा घरामध्ये एक तांब्याचा तांब्या भरून ठेवा. त्यामध्ये हळद, कुंकू, लाल फूल, गूळ टाका. दुसऱ्या दिवशी झाडाला ओता. वास्तुदोष शमतात, समृद्धी येते. व्यवसायात, व्यापारात अडथळे येत असेल तर प्रथम दरवाजा उघडताना लाल चंदनाने स्वस्तिक काढून ओम नमः शिवाय म्हणून दरवाजा उघडा. सौख्य आणि गिराईक वाढेल. पती पत्नीमध्ये मतभेद असेल तर रोज एकत्र बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करावा किंवा पती बसत नसतील तर त्यांच्या डोक्यावरती हात ठेवून अकरा वेळा ओम नमः शिवाय म्हणावे. नातेसंबंध, प्रेमसंबंध वाढेल, संवाद सुधारेल. दर मंगळवारी भगवान शिवाच्या नावाने कुत्र्याला रोटी खायला द्या, संकट दूर होते. दर शुक्रवारी भगवान शिवाच्या शिवलिंगावर लाल फूल गुलाबाची किंवा जास्वंदीचे अर्पण करा. नात्यामध्ये प्रेम वाढते. स्वामी महाराजांच्या दररोज दत्त मंत्र सकाळी अकरा वेळेस म्हणावा. मानसिक शांती आणि आत्मविश्वास वाढतो. दर गुरुवारी गरजू स्त्रिया यथाशक्तीने वस्त्रदान करा. लक्ष्मी कृपा होते. घराबाहेर निघताना उजवा पाय ठेवून बाहेर पडावे आणि श्री गणेशाला लाल फुल अर्पण करून मंदिरासमोर बसलेल्या अपंग व वृद्ध व्यक्तीस दान करून त्यांचे मन संतुष्ट करावे, म्हणजे यश मिळते. पैशासंबंधी अडथळे दूर होतात. रोज सकाळी पूजा झाल्यानंतर न चुकता शंख फुंका. घरात वास्तव झाली असलेली अलक्ष्मी माता लक्ष्मीची बहीण काढता पाय घेईल आणि माता लक्ष्मी चिरकाल राहील. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करून एक लाईक करा. भगवान शिव तुमची इच्छा मनोकामना नक्की पूर्ण करतील. शिव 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 शिव, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. धन्यवाद.